नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. धोमच्या पाण्यावरून कोरेगाव मतदारसंघात कोणी राजकारण करू नये, प्रमुख शेतकऱ्यांचे जाहीर आवाहन. धोम धरणाचे कोरेगाव तालुक्याचे हक्काचे पाणी कोरेगाव तालुक्यालाच मिळणार आहे, त्याबद्दल आमच्या मनात कोणतीही शंका नाही. धोम धरण पाणी बचाव संघर्ष समिती ही लाभक्षेत्रातील समाविष्ट असलेल्या कोरेगावसह अन्य तालुक्यांच्या हक्काच्या पाण्यासाठी लढत आहे आणि लढतच राहणार आहे. मात्र विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर काही राजकीय मंडळी पाण्याच्या आडून राजकारण करू पाहत आहेत. त्यांनी ते करू नये अशी आमची माफक अपेक्षा आहे. तुमचे पाणी कोणी पळवत नसते, ते येथेच असते. निवडणूक काही दिवसांची आहे, त्यानंतर सर्वजण पुन्हा पाण्यासाठी एकत्रित राहणार आहेत. कृपा करून पाण्याचे राजकारण करू नका, असे आवाहन कोरेगाव तालुक्यातील प्रमुख शेतकऱ्यांनी केले आहे. धोम धरण पाणी बचाव संघर्ष समितीच्या स्थापनेपासून आणि समितीच्या माध्यमातून अनेक वर्ष शेतकरी हितासाठी सातारा जिल्ह्यातील काम करत असलेले ज्येष्ठ शेतकरी कॅप्टन महादेव भोसले, हनुमंतराव जगदाळे, राजेंद्र बुवा बर्गे, काकासाहेब बर्गे आणि पृथ्वीराज बर्गे यांनी मंगळवारी सायंकाळी 6 वाजता कोरेगाव येथे पत्रकार परिषद घेऊन धोम धरणाच्या पाण्याच्या बाबतीत होत असलेल्या राजकारणाची माहिती दिली. पाण्याच्या आडून कोणी राजकारण करू नये या एकमेव भूमिकेतून आम्ही बोलत आहे. धोम धरण पाणी बचाव संघर्ष समितीच्या स्थापना आणि हक्काचे पाणी अन्य तालुक्यांमध्ये वळवल्याने तब्बल 12 वर्षांचा संघर्ष आदीबाबत सविस्तर माहिती दिली. या समितीमध्ये राजकारणाचे जोडे बाहेर ठेवून काम केले जाते, त्यामुळे सध्याच्या पाण्याच्या विषयामध्ये समितीचा थेट कोणताही संबंध नाही. समितीमध्ये कार्यरत असणारे शेतकरी हे विविध पक्षांशी निगडीत आहे आणि ते आपापल्या पातळीवर पक्षाची भूमिका बजावत असतात. आज आम्ही आमच्या पक्षाची भूमिका मांडत आहोत, त्यामुळे पाण्याचे राजकारण कोणी करू नये अशी आमची माफक अपेक्षा आहे, असे त्यांनी स्पष्ट केले. निवडणूक झाल्यानंतर आम्ही पुन्हा समिती म्हणून एकत्रित दिसणार आहे. काही शेतकरी ज्या पक्षाशी निगडीत आहेत त्या पक्षाची भूमिका ते मांडत असतील, त्याबद्दल आमचे दुमत नाही. मात्र सर्वसामान्य जनतेमध्ये गैरसमज निर्माण होऊ नये, पाण्याच्या बाबतीत निष्कारण राजकारण होऊ नये, या एकमेव भूमिकेतून आम्ही एकत्रित येऊन पत्रकार परिषदेद्वारे माहिती देत आहोत, असेही त्यांनी यावेळी सांगितले.
आणि राजकीय गढूळ व्हायला लागलेलं आहे, तर त्यातनं आज आमचा उद्देश आहे की ह्यातनं कोणी कोणाला आमच्या मित्रांनी एकामेकाला कोणी काही म्हणू नये, हा आमचा उद्देश आहे की इथून पुढं राजकारण त्याच्याशी संघटनेचा काही संबंध नाही. हे राजकीय वातावरण आहे, हे राजकीय वातावरण 10 दिवस राहील, पुन्हा संघटना ही अबाधित राहिली पाहिजे. म्हणून आमचा पाण्यासाठी आम्ही लढत राहणारी माणसं आहे. पाणी आमचं राहिलं पाहिजे ह्यासाठी आम्ही आहे. पाणी कुठं कमी येण्याचा आमचा उद्देश नाही, फक्त की पाण्यावर आडून राजकारण कोणी करू नये एवढी आमची भूमिका स्पष्ट आहे.
धोम संघर्ष समिती स्थापन झाली. धोम संघर्ष समितीमार्फत आपण आजपर्यंत अनेक प्रकारचे आंदोलनं ह्या पाण्यासाठी केलेली आहेत आणि आजही आपण धोम संघर्ष समितीच्या मार्फतच इथून पुढं पण पाण्यासाठी संघर्ष हा करतच राहणार आहे. धोमची संघर्ष समिती ही आज आम्ही या ठिकाणी जे बसलो आहे, आमचं जे काय आम्ही मांडतोय त्याच्याशी धोम संघर्ष समितीचा काही संबंध नाही आहे. आम्ही वैयक्तिक ह्या काही गोष्टी ज्या आत्ता घडतायत, राजकारण घडतंय त्या बाबतीत, त्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. खरं तर काय झालेलं आहे की काही गोष्टी आपल्या फायद्याच्या कशा आहेत, पाणी आपल्या जे भागात आत्ता जे सगळं येतं आहे हे आपल्याला माहीत आहे. 7.58 TMC पाणी आपल्याला सिंचनासाठी मिळतं आणि त्या पाण्यात कुठंही आपल्या कमी झालेलं नाही आहे. आता फक्त विषय असे आहेत की काही जे कॅनॉलनं पाणी आत्ता आपलं येतं आहे त्या कॅनॉलच्या पाण्यामधूनच वसना आणि वांगणासाठी आपण पाणी उचललं जातं आपलं. तर आता जी नवीन जी आता पाण्याची जी वर्धनगडच्या पायथ्यापासून जी नवीन योजना चालू होणार आहे, ह्या पाणी ज्यावेळेस तिथनं चालू होईल त्यावेळेस निश्चितपणे आपल्या कॅनॉलवर होणारा जो लोड आहे, जे आपल्या कॅनॉलमधनं पाणी उचलून त्यांना आत्ता द्यावं लागतं, ते निश्चितपणे आपल्या रोटेशनला पण फरक पडणार आहे ना. आपल्याला ते पाणी त्यांना डायरेक्ट जाणार आहे, त्यामुळं आपल्याला त्याचा फायदाच होणार आहे. त्याच्याबरोबर अजून काय फायदा होणार आहे की ते जे डोंगराच्या कडेने जाणारं पाणी आहे त्याच्यामुळं ज्या सगळ्या ओढ्या वगळी ज्या सगळ्या आहेत त्या सगळ्या प्रवाहित होणार आहेत. त्याच्यामुळं आपल्या कॅनॉलवरनं ज्या मोटरी चालू असतात, ज्या उपसा चालू आहेत त्या उपसा पण कमी होणार आहेत आणि आपल्याच कॅनॉलचं प्रवाहात पाणी जास्त वाढणार आहे. हे पण सगळ्यांनी या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. फक्त एवढंच की बाबा त्यांना पाणी नाही मिळालं पाहिजे, आपल्याला मिळालं पाहिजे, असल्या भावना आता ठेवून चांगलं नाही आहे. शेवट धोमचं जे धरण झालं होतं ते धोमचं धरण झालेलं आहे, ते कोरेगाव तालुक्यातल्या सगळ्या लोकांना पाणी मिळालंच पाहिजे ना. आता फक्त जिहे कठापूरच्या मार्फत हे पाणी मिळतंय हे लक्षात घ्या. जे आता जिहे कठापूरची जी योजना आहे त्या योजनेतच हे पाणी घातलेलं आहे, ती काही वेगळं नाही आहे. म्हणजे भाडळे भागातून जे तळिये बिचुकलेपर्यंत पाणी जाणार आहे किंवा इकडं आपशिंगेपर्यंत पाणी जे जाणार आहे हे जिहे कठापूरच्या योजनेमधूनच जाणार आहे. जे आता आपल्याला वाढीव पाणी तिथं जे दिसतं, जिहे कठापूरला पाणी वाढीव दिसते, पण हे पाणी वाढीव जे आहे हे पाणी ह्या भागालाच जाणार आहे, जिहे काटापूरमधूनच जाणार आहे. त्यामुळं नकळतपणे आपल्या जो लोड आपल्यावर जो होता तो लोड निश्चितपणे कमी होणार आहे. तर ह्यात राजकारण फक्त राजकारण आता तात्पुरतं राहील, आपल्याला संघर्ष त्यासाठी कायमचं करावा लागतो. कदाचित आपल्याला भविष्यात संघर्ष करावाच लागणार नाही ह्या गोष्टींसाठी. आजपर्यंत फलटण तालुक्यात जे पाणी जात होतं ते आपण अडवण्याचा प्रयत्न केला ना आणि आपण त्यात यशस्वी झालो.
आजपर्यंत आपण तिकडं जाणारं पाणी थांबवू शकत होतो का? कुणी थांबवलं का? मग का संघर्ष समितीची स्थापना झाली? त्यासाठीच झाली ना. आपण आज तिकडचं पाणी बऱ्यापैकी त्यांचं थांबवलं ना. मग हे जे सगळं पाणी होतं, जे वाढीव पाणी असायचं धरणामध्ये, राखीव पाणी असायचं, त्या पाण्यावरच डल्ला मारत होते ना हे सगळेजण आत्तापर्यंत. तेच पाणी आपण आता आपल्यासाठी वापरतोय ना, आपल्यासाठी येत आहे ना. आणि आपले रोटेशन कुठं काय कमी होणार आहेत, कुठं काय होणार आहे, त्यावेळेस आपला संघर्ष तर चालूच राहणार आहे. आपण काय आपला संघर्ष कमी करणार आहे का त्यासाठी? पण त्यासाठी या ठिकाणी फक्त राजकारण होऊ नये एवढीच आमची या पाठीमागची भावना आहे. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी त्याच्यावर काहीतरी बोललं पाहिजे यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे.
आज नेमकी पत्रकार परिषद घेण्यामागची स्पष्ट भूमिका काय? हे तुमच्यातच फूट पडली असं तुम्हाला वाटतंय?
धोम संघर्ष समिती ही कायमस्वरूपी एकत्रितच राहणार आहे. धोम संघर्ष समितीत कधीही फूट पडणार नाही. हे आता काय झालेलं आहे की पक्षीय पातळीवर आमच्या सगळी जी संघर्ष समिती आहे ही पहिल्यापासूनच राजकारण विरहित आहे. आम्ही आमचे सगळे राजकारणाचे जोडे बाजूला ठेवून आम्ही संघर्ष समितीत काम करत आलेलो आहे आजपर्यंत. पण आता हे इलेक्शन लागलेलं आहे, त्यामुळं ज्याच्या पक्षाचे जे ते राजकीय जी ज्यांच्या ज्यांच्या विचारधारा आहेत ते ते त्या पक्षाकडे जाऊन त्यांच्या पद्धतीने त्यांचा प्रचार चालू आहे. पण तो प्रचार करत असताना फक्त त्याचा चुकीच्या पद्धतीनं किंवा असं होऊ नये एवढ्यासाठीच आम्ही आता ही भूमिका मांडतोय आमची.
आम्ही हे केली, मग त्याच्या मागची भूमिका काय? आता राजकारणाची जोडी कोणी घातली असं तुम्हाला म्हणायचे?
नाही, असं म्हणता येणार नाही कुणी घातलेत म्हणून, कारण मुळातच सगळेजण राजकीय पक्षाचेच कार्यकर्ते होते. कुठल्या ना कुठल्या तरी विचारधारेशी सगळे जुळलेलेच होते आणि ती विचारधारा बाजूला ठेवून सगळेजण पाण्याच्या संघर्षासाठी येत होते. त्याला कारणच तशी होती की मुळात 2012 सालापासून 2011-12 सालापासून ही जी संघर्ष समिती स्थापन झाली होती ती इथले जे नेतृत्व होतं किंवा इथले जी लोकं होती ती त्याकडं त्या दृष्टीनं बघत नव्हती आणि म्हणून ह्या संघटनेची स्थापना झाली होती त्यावेळेस. आणि त्यात सगळेच आहेत, सगळ्या पक्षांचे कार्यकर्ते आहेत. म्हणजे त्यामुळं आणि आता त्यांच्या विचारधाराप्रमाणे ते त्यांच्या पद्धतीनं जात आहेत, फक्त त्याचं विपर्यास होऊ नये, चुकीच्या पद्धतीनं होऊ नये एवढंच आमचं मत आहे.
त्यात कुठे दमबाजी आहे का?
नाही, दमबाजी वगैरे काय नाही, काही संबंध नाही, दमबाजीचा संबंध नाही, कशाचा संबंध नाही.
मग आजपर्यंत कधीच तुमच्यात फूट नव्हती, मग आज फूट का?
ही फूट पडलेलीच नाही आहे. हे आम्ही आमचं वैयक्तिक मत मांडतोय, लक्षात घ्या. आम्ही ह्या पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आमची भूमिका मांडतोय. आमच्यातलेच काही जण मग त्यांच्या पक्षाची भूमिका मांडत असतील. हे
नाही, अद्याप अजून कोणी बोललं नाही, आपल्याकडूनच आपली भूमिका आली म्हणून तुम्हाला विचारलं.
नाही नाही, ही आता कुठंतरी काय झालंय, काही गाववाईज मिटिंगा वगैरे ह्या चालू आहेत असं आम्हाला कळलं आणि काही विचार तिथं मांडले जात आहेत असं पण आम्हाला कळलं. पण त्यामुळं आम्ही आमचे विचार या ठिकाणी मांडतो.
कोरेगावच्या हक्काचं पाणी खटावला पळवलं जातंय अशी विरोधक वल्गना करतात, ह्यात काय तथ्य आहे का? म्हणजे
कोरेगाव तालुक्याचं पाणी जातं असं मी म्हणणार नाही आहे, कारण या ठिकाणी एक तुम्ही लक्षात घ्या की कोरेगाव तालुक्यात पाणी येतं ते धोम धरणातलं पाणी येतं आणि धोम धरणातनं 0.58 TMC पाणी हे जिहे कटापूरसाठी राखीव आहेच ऑलरेडी. धोम धरणाच्या खाली जे पाणी राहतं, म्हणजे जे पावसाचं पाणी पडतं धोम धरणाच्या खाली कॅचमेंट एरियाच्या बाहेर धोम धरणाच्या खालचं जे पाणी असतं, जे पावसाळ्यात तिथं पाऊस पडतो ते जे कॅचमेंटचं पाणी आहे का नाही ते तिथं जातं, ते त्यांना वर नेता येतं. धोममधलं पाणी डायरेक्ट खटाव तालुक्यात जात नाही. त्यांचं तुम्ही त्याची हे बघा, म्हणजे ते धोममधलं पाणी डायरेक्ट जात नाही.
आजपर्यंत तुम्हीच असं म्हणत आला की टेलपर्यंत पाणी जात नाही कारण वर फुटाफुटीचं राजकारण होतंय.
कॅनॉल फुटीचा जो चालू आहे का नाही, कॅनॉल फूट का होती? 1970 साली साधारणपणे हे धरण झालेलं आहे आणि त्यात कॅनॉलच्या दुरुस्त्या किंवा ह्या गोष्टी राहिलेल्या आहेत ना, मग त्या करा म्हणून आम्ही म्हणतोच आहे ना, आमचे संघर्ष तर त्या बाबतीत चालूच आहेत ना. मग कॅनॉल फुटतो ना ते, आता कॅनॉल मागच्या वेळेला फुटला कुठं? कॅनॉल फुटला वाई तालुक्यात. आता जे लायनिंग करायचं जे ठरलेलं होतं ते लायनिंग कुठं करायचं? कोरेगाव तालुक्यात करायचं. मग कोरेगाव तालुक्यात लायनिंग केलं म्हणून का वाई तालुक्यात कॅनॉल फुटणार नाही असं काय नाही ना.
पाणी वापर संस्थेचं वर अहमदपूर भागातल्या माणसांचं म्हणणं आहे की उत्तर भागातून जे तुमच्या हे आहे वॉल ते बंद केल्यामुळे टेलपर्यंत पाणी येत नाही, त्यासाठी तुम्ही संघर्ष केला होता.
मग तेच की आता तर वसना वांगणाची जी योजना आहे का नाही, वसना वांगणाच्या योजनेचं पाणी जे कॅनॉलमधनं उचललं जातं, बरोबर आहे. जर अचानकच समजा जर एखाद्या वेळेस वसना वांगणाची एखादी स्कीमचं एखादं मोटर चालू झाल्या, एक दोन मोटर चालू झाल्या, तर निश्चितपणे पाण्याच्या गेजवर परिणाम होत होता त्याचा आणि पाणी टेलपर्यंत जायला अडचण येत होती. पण आता तोच तर प्रॉब्लेम संपणार आहे ना आपला. आमच्या कॅनॉलमधलं जे पाणी उचलून लिफ्टनं जे तिकडं जात होतं आता वसना वांगणाला किंवा वांगणीला जात होतं, ते वांगणी त्या मोटरी तिथल्या बंद होणार आहेत ना. म्हणजे हा प्रश्न राहणार नाही आहे ना, बऱ्यापैकी हा प्रश्न संपणार आहे.
जगदाळे, त्याचप्रमाणे पीटर बर्गे यांनी जी या संघर्षासंदर्भात जी माहिती दिली, खूप चांगली माहिती दिलेली आहे. ही जी दोन संघर्ष समितीची जी स्थापना झाली 11-12ला झालेली आहे आणि मी त्या संघर्ष समितीमध्ये माझ्या माहितीप्रमाणे मी 2016-17ला मी ते इन्व्हॉल्व झालो. ते मी का झालो इन्व्हॉल्व की हे काम चांगले करते, संघर्ष समितीमुळंच हे पाणी आपल्याला मिळतं असं मला दिसून आलं, म्हणून यात एंट्री टाकलेली आहे.
चोरीबिरी काही नाही, काम चांगलं करते. भविष्य काळामध्ये सुद्धा आम्ही त्यासाठी भांडणार आहे. आमदाराशी सुद्धा भांडण्याची आमची तयारी आहे. जर आम्हाला जर पाणी मिळत नसेल तर शेतकऱ्यासाठी आम्ही आमदारापर्यंत जाणार आहे, भांडणार आहे. येणारे आमदार असतील कुणी असो, त्याच्याविरुद्ध आम्ही पक्का हा लढा देणार. आमची ही प्लॅनिंग आहे, शेतकऱ्याला पाणी पाहिजे. तर प्लॅन बनलेला आहे, धोम धरण जे बनलेलं आहे हे सर्व शेतकऱ्याकरता बनलेलं आहे. त्या ठिकाणी बाहेरचे गावं आलेले त्यांनासुद्धा पाणी मिळालं पाहिजे. हा आमचा धूम संघर्षाचा ॲक्च्युली प्लॅनिंग आहे. आणि राजकीय लोकांनी काही लोकांचं म्हणणं आहे की आज पाणी पळवतं, हे पाणी बिणी कोणी पळवत नसते. हे पाणी आहे त्याच ठिकाणी आहे. आम्ही आणखीन ताकदीनं भांडणार आहे. भविष्य काळामध्ये मला भांडावं सुद्धा लागेल आणि आम्ही त्याची तयारी करणार आहे. यासाठी निवडणूक जवळ आलेली आहे आणि त्याच्यामध्ये काहीतरी बोलणं हे मला बरं वाटत नाही. त्यांचे विचार त्यांना पटतात, आमचे विचार आम्हाला पटतात, म्हणून आम्ही त्यांच्या मागं आहे. त्या पार्टीचे विचार त्यांना पटत असेल, आमच्या पार्टीचे आम्हाला विचार पटतात, आम्ही म्हणून त्यांच्या पार्टीमध्ये विचाराशी बदल नाही. पण आमचा जो संघर्ष आहे तो ह्या संघर्ष आहे की पाणी कुणाला आम्ही जाऊन देणार नाही, हे आमचं फक्त निश्चित आहे. आम्ही भांडणारच. महेश शिंदे आले तरी आम्ही भांडणार, महेश शिंदेच्या पुढे आम्ही जाणार. आमचं पाणी बिलकुल हलवायचं नाही, आमचं रुटीन वर्क मिळालंच पाहिजे असं आम्ही पक्के आम्ही ठाम मत आहे. आणि आज आम्ही वेगळे आहे, उद्या आम्ही एकत्र असणार हे निश्चित आहे. असं माझं एक छोटंसं बाहेर. धन्यवाद.